अखिल भारतीय छावा संघटनेचा शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. सूरज चव्हाणची हकालपट्टी झालीच पाहिजे. सूरज चव्हाणची हकालपट्टी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. जुगारी मंत्र्याचा करायचं काय? खाली मुंडकावर. जुगारी मंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगारी जुगाऱ्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगाऱ्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगाऱ्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगाऱ्याचा राजीनामा झालाच पाहिजे.
असा हरामखोर नीच प्रवृत्तीच्या सुरजा चव्हाणाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
सुरजा चव्हाणाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
बाप्या अवलादी सुरजा चव्हाणाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
शेतकऱ्याच्या हक्काचा कर्जमाफी सोडून तुम्ही अजितदादांनी ह्या अशा हरामखोर लोकांवर कारवाई करायला पाहिजे होती.
अरे
अशी कारवाई न करता कशापायी तुमचे मंत्री जर विधान भवनात पत्त्या खेळत असतील, अशा हरामखोर लोकांना तुम्ही साथ द्यायलाच नाही पाहिजे होती अजितदादांनी.
सूरज चव्हाणचं करायचं काय? सूरज चव्हाणचं करायचं काय? मंत्र्याचं करायचं काय?
शेतकऱ्याच्या काय कळतंय नाही का?
धाराशिवला ये, धाराशिवला ये. तुझ्या चव्हाणचं तुला दाखवतो काय ते. अरे तुझ्या चव्हाणचं करायचं काय?
जाणीवपूर्वक हल्ला केला. धाराशिवमध्ये येणार आहे म्हणलंय म्हणूनच आला. त्याच्याच आईला कोणाला लावणार?
धाराशिवला ये म्हणावं त्याला. छावाचं काय पावर असते दाखवतो.
त्यांना एक बापाचा आहे तर त्याला इथं यावा फक्त.
छावा संघटनेच्या, या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटलाला मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणला छावा संघटना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याने छावा संघटनेला डिवचण्याचं काम केलेलं आहे. छावा संघटना त्याला मागत नाही. आणि या महाराष्ट्र शासनाला, या महाराष्ट्र शासनाला झालीच पाहिजे. अरे फसवून आलेल्या सरकारचे कर्जमाफी, कर्जमाफी झालीच पाहिजे.
वरून फुगारे असले लांडगे आहेत आता.
आम्हाला फाशी दिली तरी चालेल. या सूरज चव्हाणला आम्हाला गुन्हे दाखल झाले पाहिजे. या सूरज चव्हाणला गुन्हे दाखल झाले पाहिजे. याला सुट्टी नाही, याला सुट्टी नाही. आमची कंप्लेंट घेतली पाहिजे त्या सूरज चव्हाणला. या.
सूरज चव्हाण धाराशिव
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित.